शिव शाहू फुले शिव फुले शाहू आंबेडकर इथंच करेक्शन केलं आहे. विचार प्रबोधिनी हे वैचारिक परिवर्तनवादी चळवळ एक आमच्या समाजामध्ये सुरू करण्याच्या उद्देशानं ही बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आम्ही या माध्यमातून समाजातलं बहु बहुजन समाज जो आहे, बहुजन समाजाचं संघटन घडवण्याचा हा ह्या संघटनेचा मूळ उद्देश आहे. आणि या उद्देशावरती आम्ही एक आमच्या समाजाच्या वतीनं चर्मकार समाजाच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. आणि ही चळवळ बहुजन सर्व जो समाज आहे, भिल्ल संघटना असो, वडार संघटना असो, बंजारा संघटना, मातंग संघटना, ह्या सर्व संघटना ज्या आहेत आणि एस सीमधल्या सर्व एकोणपन्नास एकोणसाठ जाती आहेत, ह्या सर्व संघटनाच्या जातीतले लीडर एकत्रित करून आम्ही हे संघटन सत्तेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.